मी इथे उभा आहे हे गाव गधी माडगुळकर व्यंकटेश तात्या माडगुळकर या महामानवाने मराठी भाषेला एक उंची दिली मराठी भाषा साता समुद्रापलीकडे नेली अशा या महान विभूतींच्या गावामध्ये मी उभा आहे तिथल्या शेतकऱ्यांना मी सकाळपासून भेटलो आणि त्यांच्याशी चर्चा केली की के जलयुक्त शिवारचं का काम आपल्या गावामध्ये झालं त्यांना आपल्या जीवनामध्ये काही बदल झाला का या गावामध्ये प्रामुख्यानं डाळिंबाची शेती आहे आणि गेल्या तीन वर्षापासून इथल्या शेतकऱ्यांना पाणी अजिबात कमी पडलं नाही जवळजवळ सहा सात किलोमीटर घोडा खोलीकरण रुंदीकरण सरळीकरण आणि जवळजवळ तेहतीस बंधाऱ्यांची चेन या वोडापात्रावरती तयार केलेली आहे ज्या लोकांना जलयुक्त शिवारमधून शेतकऱ्यांना फायदा झाला नाही असं वाटतंय त्या लोकांना माझं आव्हान आहे त्या नेत्यांना माझं आव्हान आहे तुम्ही आमच्या आटपाडी तालुक्यामध्ये या माझ्या पडळकरवाडी गावामध्ये साडेपाच किलोमीटर रोडापात्राचं रुंदीकरण खोलीकरण आणि बंधाराची चेन तयार आहे लेंगरेवाडी आहे मासाळवाडी आहे आटपाडी आहे वर खानापूर तालुक्यामध्ये अग्रणी नावाची नदी आहे आणि त्या नदी सगळी लुप्त पावली होती शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलं होतं आणि त्या नदीचं कर खोलीकरण रुंदीकरण करून जवळजवळ तीस पस्तीस किलोमीटरचं काम केलं आहे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी साहेबांनी जेव्हा भेट दिली तेव्हा त्या नदीपात्रावरती सुद्धा बंधारेची चेन तयार केलेली आहे त्यामुळं गेल्या तीन दिवसापासून मी व्ही चॅनलवरती पाहतोय की देवेंद्र फडणवीसांना झटका देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाला झटका अशा पद्धतीच्या ज्या बातम्या तयार केल्या जात आहेत या लोकांना मला सांगायचं आहे की देवेंद्रजी साहेबांनी हे जे काम केलं आहे हे तहसीलदार कलेक्टर आणि कॉन्ट्रॅक्टर यांनी गाव लेवलला काम केलं आहे गावातल्या लोकांचा त्यामध्ये सहभाग आहे गावातल्या लोकांनी तिथं महिना महिना दोन दोन महिने बांधावरती स्वतःच्या भाकरी बांधून स्वतः काम केलेलं आहे आणि सरकारनं तेल दिलं या गावामध्ये आणि खूप चांगल्या पद्धतीचं काम झालंय आणि मला त्या महाविकास आघाडीच्या लोकांना सांगायचं आहे तुम्ही दर दिवशी देवेंद्र साहेबांच्या नावानं जी बोंब मारताय ती बोंब मारायचं थांबवा तुम्ही कुठंतरी काम करा तुमचं जे अपयश आहे गेल्या दहा महिन्यातलं ते मराठा आरक्षणाची कोर्टातली स्थगिती असेल मागच्या नोव्हेंबरमध्ये अतिवृष्टी झाली त्या शेतकऱ्यांना तुम्ही पैसे द्यायला अपयशी पडला कर्ज ज्यांनी रेग्युलर भरलं त्यांना प्रोत्साहन पण पन्नास हजार रुपये देणार होता ते तुम्हाला देता आले नाही आज कोकणामध्ये मागच्या तीन चार महिन्यामध्ये चक्रीवादळ आलं तिथला शेतकरी उद्ध्वस्त झाला गावच्या गावं उडून गेली तिथं तुम्हाला मदत करता आली नाही विरोधी पक्ष या नात्यानं ना ना फडणवीस साहेबांनी तिथं भेटी दिल्या दौरा काढला भाजपच्या वतीनं त्यांना पत्रे देण्यापासून सिमेंट देण्यापासून लोकांना मदत पुरवली जे सरकारचं काम होतं ते विरोधी पक्षानं केलं आज राज्यामध्ये आणि देशामध्ये कोविडची परिस्थिती आहे महामारी आहे आणि लाखो लोकांचे जीव गेले ऑक्सिजन नाही बेड नाही डॉक्टरांनी अनेक गरीब रुग्णांना लुटलं त्याच्यावरती तुमचं कमान नाही हे तुमचं अपयश आहे आणि हे सगळं अपयश ढकण्यासाठी एमपीएससीच्या परीक्षा चार वेळा तुम्ही पुढं ढकलल्या त्या विद्यार्थ्यांना जे नुकसान झालं ते तुमच्यावरती खापर आलेलं आहे मुंबईचे मेट्रोचं कारखेडचा विषय असेल या सगळ्या विषयातून लक्ष विचलित करण्यासाठी तुम्ही जनयुक्तवरती आरोप करताय चौकशी करण्याबद्दल ना नाही ही चौकशी कमिटी आहे एसआयटीची त्यांनी आठपाडी तालुक्यामध्ये आमच्या खानापूर तालुक्यामध्ये यावं आणि चौकशी करावी काही भ्रष्टाचार झाला असेल तर निश्चितपणे त्याच्यावरती कारवाई करावी पण देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावावरती तुम्ही जो आक्षेप नोंदवताय गेल्या दोन तीन वर्षापासून त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा आटोकाट प्रयत्न करताय तरी सुद्धा त्यांच्या लोकप्रियतेमध्ये वाढ होते लोक त्यांच्या बाजून आहेत गोरगरिबांच्यासाठी शेतकऱ्यांच्यासाठी कष्टकऱ्यांसाठी काम करणारा मुख्यमंत्री म्हणून त्यांची जी छाप आज लोकांच्या मध्ये आहे ती छाप दिवसे दिवस गडद होत चाललेली आहे त्यांच्या बाजूनं लोक उभा राहत आहेत आणि त्यांच्या प्रतिमेला कुठंतरी गालबोट लागावा म्हणून जो तुम्ही प्रयत्न करताय तो शंभर टक्के चुकीचा आहे महाविकास आघाडीचा डीएनएच भ्रष्टाचाराचा आहे या महाविकास आघाडीच्या खात्यावरती अनेक घोटाळ्याचे आरोप आहेत अनेक घोटाळे त्यांच्या खात्यावरती नोंद आहेत आणि तुम्ही या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं जे काम केलं त्याच्यावरती तुम्ही आक्षेप नोंदवतायत आक्षेप नोंदवण्याबद्दल जुमत नाही पण तुम्ही ग्राउंड लेवलला जाऊन त्याची परिस्थितीची पाहणी करावी आणि शेतकऱ्यांच्या चुलीपेटत्या ज्या योजनेमुळे झाल्या त्या योजनेवरती आरोप करताना स्वतः जरा काहीतरी त्याची शहानिशा करावी आणि देवेंद्र साहेबांचा देशामध्ये बिहारला ते प्रचाराच्या निमित्तानं गेलेत त्यांची लोकप्रियता दिवसेदिवस वाढत चाललेली आहे आणि ही लोकप्रियता महाविकास आघाडीच्या नेतृत्वांच्या डोळ्यात खुपत आहेत त्यामुळे ते असे भ्रष्टाचाराचे आरोप करतायत यामधून काही निष्पन्न होणार नाही तुम्हाला जर काम करायचं असेल तर जलयुक्तचा पुढचा टप्पा करा हे पायच्याला काम मोठ्या प्रमाणात झालंय तुम्ही माथ्यावरती काम करा नाम फाऊंडेशन सत्यने जयतेच्या माध्यमातून अनेक गावागावामध्ये कामं झाले कंपार्टमेंट बिल्डिंग झाल्या सीसीटी झाल्या वेगवेगळे छोटे छोटे मातीचे बंधारे टाकले नाम फाउंडेशनच्या माध्यमातून खानापूर तालुक्यामधल्या अनेक दुष्काळी गावामध्ये मोठं काम झालं आज पाऊस पडलाय त्यांना पुढे टँकरची गरज भासणार नाही इतकं चांगलं काम झालेलं आहे आणि त्याच्यावरती तुम्ही जर बोंब मारणार असाल त्याच्यावरती जर आरोप करणार असाल तर त्या आरोपातून काही सिद्ध होणार नाही लोक तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या बाजून आहेत इतकंच आपण लक्षात घ्यावं